K10 Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात K10 Maharashtra news. काही ठळक बातम्या.
बंजाराआरक्षण महारॅली किनवट. उठ बंजारा जागा हो, आरक्षणाचा धागा हो, एक दन समाजेसरु'. किनवट येथे आज महारॅली संपन्न. महाराष्ट्र शासनाने हैदराबाद गॅझेटनुसार सकल बंजारा समाजाला अनुसूचित जमाती म्हणजेच ST प्रवर्गात समाविष्ट करावे, या प्रमुख मागणीसाठी सर्व किनवट माहूर तालुक्यातील सकल बंजारा बंधू भगिनींनी व युवकांनी हजारोच्या संख्येने या भव्य रॅलीत सहभाग नोंदविला. सदरील रॅली गुरुवार दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता कलावती गार्डन किनवट येथून निघून माननीय सहाय्यक जिल्हाधिकारी कार्यालय येथे येऊन माननीय सहाय्यक जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले. मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. सदरील मोर्चात सहभागी होण्यासाठी बंजारा बांधव स्वतःच्या वाहनाने किनवट येथे हजारोच्या संख्येने जमले होते. बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी व्यासपीठावरून अनेक मान्यवर बंजारा समाजाचे नेते व कार्यकर्त्यांनी आपले विचार मांडले. या प्रसंगी समाजाचे नेते तथा आमदार राजेश राठोड, आमदार तुषार राठोड, प्राध्यापक संदेश भाऊ चव्हाण, डॉक्टर TC Rathod, Sachin भाऊ नाईक, प्रकाश राठोड पालाईगुडा, बेबीताई प्रदीप नाईक, आमदार रामलू नायक तेलंगणा, माजी खासदार हरिभाऊ राठोड, धरमसिंग राठोड, कॉम्रेड अर्जुन आडे, प्रफुल्ल राठोड, शरद राठोड, आकाश जाधव, समाधान जाधव, ॲडव्होकेट उदय चव्हाण, प्रकाश गब्बा राठोड, घनश्याम राठोड आदींनी आपले मत व्यक्त केले. सकल बंजारा समाजाचे अनेक समाज बांधव या ठिकाणी उपस्थित होते. सदरील मोर्चा हा शांततेत निघाला. या मोर्चासाठी किनवट पोलीस स्टेशनच्या वतीने माननीय DySP Shri Malghane यांच्या नेतृत्वात PSI, API व पोलीस कॉन्स्टेबल, होमगार्ड, महिला पोलीस यांच्या साहाय्याने सर्व मोर्चादरम्यान शांतता राहावी यासाठी प्रयत्न केले व विशेष परिश्रम घेतले. मोर्चा शांततेत संपन्न झाला. Kinwat today news, Nanded.
शिवाय बंजारा समाज थांबणार नाही. एकच मिशन, देत कसं नाही? संपूर्ण देशामध्ये बंजारा समाज कष्ट करून या ठिकाणी राब राब राबतो आणि देशाच्या सेवेमध्ये या ठिकाणी काम करत आलेला आहे. या राष्ट्रामधील सर्व राष्ट्रीय महामार्ग पूर्वीचे लमाण मार्ग म्हणून ओळखल्या जातात. जाग्या जाग्यावरील नॅशनल हायवे बंजारांनी निर्माण केले, रस्त्याला पिण्याचं पाणी त्यांनी निर्माण केलं. आज मितीला कोणी विरोध करत असेल तर त्या आदिवासी आमदारांना माझं आव्हान आहे, विनंती आहे की भावांनो, तुम्ही आणि आम्ही एक आहोत, भेदभाव करू नका. आम्हाला तुमच्या ताटातली वाटी नको आणि घास नको. आम्हाला आमच्या हक्काचं जे आरक्षण इकडे आहे तेच आरक्षण आम्ही तिथे घेऊन ते त्या ठिकाणी मागत आहोत. आम्हाला ST ब म्हणलं तरी चालतं. आमचं ताट घेऊन आम्ही तुमच्या पंक्तीत जर बसलो तर तुमच्या ताटामध्ये हात घालणार नाही. हा विरोध करण्याच्या अगोदर विचार करा की या ठिकाणचं आरक्षण आणि तुमचं आरक्षण हे वेगवेगळं राहील. त्या ठिकाणी त्यांना अडवून बंजारा समाजाच्या विकासासाठी, गोरगरीब मुलांच्या शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी हे आरक्षण आम्ही मागत आहोत. मोठमोठ्या लोकांच्या मुलांच्या प्रमाणे बंजारांच्या मुलांना देखील शिक्षण मिळालं पाहिजे. आज जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये 4 किलोमीटर जाऊन जेव्हा हे लोक शिक्षण घेतात, थोडी दयामाया सरकारने केली पाहिजे. एक महिन्याच्या आत राज्य सरकारने बंजारा समाजाला ST जातीचे प्रमाणपत्र जर नाही दिले तर हा बंजारा समाज मुंबईला धडकल्याशिवाय राहणार नाही. येणारी दिवाळी बंजारा समाज मुंबईत साजरी करेल. गोधन पूजन वर्ष दनेरी कोट दिवाळी बापू तोन मेरा। वर्षे दनेरी कोट दिवाळी सरकारेन मारो मेरा। दिवाळी आंगाडी आंगाडी प्रमाणपत्र दो, नसता मुंबई जाम। महाराष्ट्र राज्यातील जे जे आमदार बंजारा समाजाच्या मतावर आणि जीवावर निवडून येऊन आमदार झाले, त्या सर्व आमदारांना माझी आग्रहाची सूचना आहे की या ST आरक्षणामध्ये तुम्ही भाग घ्या, तुम्ही पण लढा, नसता आम्हाला आमदार बदलावा लागेल. आज
की जय सेवालाल. हैदराबाद गॅझेटनुसार महाराष्ट्र राज्यातील बंजारा समाजाला आणि प्रामुख्यानं मराठवाड्यात बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळालं पाहिजे, यासाठी मागच्या काही दिवसापासून सबंध महाराष्ट्रातील बंजारा समाज रस्त्यावर उतरलेला आहे, तो आक्रमक झालेला आहे. आणि याचाच एक भाग म्हणून आज किनवट इथं हा विराट महामोर्चा समाज बांधवांनी या ठिकाणी काढलेला आहे. मित्र, मी माझ्या समाज बांधवांना या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो की मी तुमचा समाजाचा सरकारमधला प्रतिनिधी आहे. या राज्यातल्या महायुती सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या बंजारांना आणि प्रामुख्याने मराठवाड्यातल्या बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळालं पाहिजे, यासाठीची लढाई सरकारच्या स्तरावर तुमच्या वतीनं मी लढीन असं आश्वासन मी माझ्या सर्व बांधवांना या ठिकाणी देतो. मित्र हो, या राज्यातलं हे महायुती सरकार हे बंजारांसाठीच, बंजारा समाजाचा विचार करणारं सरकार आहे. मागच्या 70 वर्षापासून कुठल्याही सरकारने आपल्याकडे बघितलं नाही. वसंतराव नाईक साहेबांनी आपल्याला आरक्षण दिलं, एवढी एक घटना वगळता इतर सर्व सरकारने आपल्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. परंतु 2014ला राज्यामध्ये महायुती सरकार आल्यानंतर पहिल्यांदा बंजारा समाजाला समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम करायचं काम आमच्या सरकारनं केलेलं आहे. आपलं तीर्थक्षेत्र, आपलं सर्वांचं श्रद्धास्थान पोहरादेवी याच्या विकासासाठी जवळपास 1000 कोटी रुपये आमच्या सरकारनं दिले आणि त्या ठिकाणचं काम प्रगतीपथावर आहे. मित्र हो, 43 वर्षापासून मराठा समाज आरक्षणासाठी झगडत होता, त्यांना सुद्धा आमच्या सरकारनं आरक्षण दिलं. मी तुम्हाला एवढंच सांगतो की आपल्याला सुद्धा आरक्षण द्यायची दानत ही या सरकारमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मी विनंती करतो की पुढच्या काही दिवसामध्ये, माझं म्हणणं ऐकून घ्या, पुढच्या काही दिवसामध्ये राज्यभरातल्या आपल्या समाजाच्या प्रमुख कार्यकर्त्यासोबत एका बैठकीचं आयोजन करावं आणि त्यानंतर आपल्या समाजातील जे आरक्षणाचे अभ्यासक आहेत यांच्यासोबत एक अभ्यास गट त्यांनी स्थापन करावा. कोणत्या मुद्द्यावरती आपल्याला आरक्षण घ्यायचंय हे सगळे मुद्दे आपण ठरवावे आणि त्यानंतर आपण राजकीय लढाई लढू आणि त्याचबरोबर कोर्टामध्ये जाऊन सुद्धा आपण आरक्षणाची लढाई लढूया. आणि मी आपल्या समाजाचा आमदार म्हणून या ठिकाणी एवढंच सांगतो की या लढाईमध्ये मी सरकारच्या स्तरावर 100% आपल्या समाजाची बाजू मांडून हे आरक्षण आपल्याला मिळालं पाहिजे. मी आपल्या बाजूनं उभं राहून एवढं या ठिकाणी आपल्या सर्वांना मी आश्वस्त करतो. येथील कार्यकर्त्यांनी आम्हाला इथं आमंत्रित करून
असा कसा देत नाही? एकच मिशन, एकच मिशन. ये नंतर मग आता सचिन नाईक भाऊंचे के आमंत्रित करू छु की आपण मार्गदर्शन करूया. सचिन भाऊ नाईक.
स्टेजे पर लोक उतर जाओ, लोक नाराज होता, जायला तमार देखे। तम राजकारण घालो मत, मैं बाहर उतरो।
सेवालाल, हा।
भिया, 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 सांगो, सांगो, सांगो। आपण सभेरो लाडको संदेश भियार भाषण आपण शेवटी प्रकार मिळायचा, कारण की आपण संदेश भियार सांगो सा, ओर सारू तम सगळे शांत रहो।
सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की, रामराव बापू की, वसंतराव नाईक साहेबांचा। आज जमेले जको मार से गोर भाई किनवट माहूर तालुका माई येंदुन मा से विनंती करू छु, जी आपण जे आरक्षण लढाई छ, जी किनवट वाळ छे, तो नांदेड, औरंगाबाद, मुंबई, दिल्ली सदा बंद करणार आपण। आपण केरी थाळी माई गोरे मांडरेचा, आपण थाळी माई जे खोस लेवेचा, वो होटल नाही वाळता आपण
विनंती करू छु, पण एमाई छे हम राजकारणी से छोड दिले छा, पण समाजे वासू, समाजे वासू आज रोडे प आवगे छा। ई रोडे पर लढाई जतलगच समाजेर शेवटे छेडी चरायवाळा, गावडी चरायवाळा न्याय मळेवाळो छेई, जतलगच आम्ही लढाई बंद करेवाळा छेई। मग सभेना आज जास्त बोलून से तडके उभे छा, पण आज समाज जागृत वेगो छ आणि एक किनवट माहूर तालुका मा समाज नाईक परिवार सोबत, हमार बाप दादा हमार सोबत रो, तमार उपकार छ हमार, तमार वासु हम जीव सदा दिया। ये हम तमेन केन मार दी शब्द संपूचो। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल।
स्टेजे पर लोक उतरो, डीसी पर।
किनवट माहूर जसो संतेर भूमी छ, महंतेर भूमी छ, वसोच वंदनीय प्रदीप नाईक साहेबेर बी भूमी छ। से वेताने प्रदीप नाईक साहेबेन एक वेळा नतमस्तक वेतावा। डोंगर दरीची हाक आहे, निसर्गाची साथ आहे. शतकानुशतक आम्ही अन्याय सहन केला, आता कुणापुढे झुकणार नाही. आम्ही आरक्षण मिळविल्याशिवाय थांबणार नाही. सेनी हात जोडून विनंती छ, वाद मत घालो.
सेवालाल। जय सेवालाल। सेन मारो जय सेवालाल। तमार किनवट भागेती, तमार किनवट भागेती किंवा नांदेड भागेती मार खूप कनेरो संबंध छ, उत्तमराव काका कंती संबंध छ। आणि ई जे आपण हैदराबाद गॅजेट लागेल जे करेरे छा, ये हैदराबाद गॅजेट फक्त मराठवाडा आणि विदर्भ आणि खानदेश, विदर्भ आणि खानदेश वासू CP and Berar gazette सुद्धा लगारे, वो लागी चाय वशे दृष्टीती आपण मागणी छ। मन आबाले एक भाई को की बा बंजारा म्हणजे गोरेरोच कोनी, हमने का धाडी ढाल्यान सुद्धा बोलो। ये बंजारा शब्देमाई से ढाडी ढाल्या सनार सेस लोक आवजावतो तो आपण बंजारा समाजेनच, पूर्ण बंजारा समाजेन आरक्षण मळी छ। आणि आपणे कना पुरावा छ, ये पुरावा आपण फक्त महाराष्ट्र शासनेन अतिथी तम हम फक्त रेफर करो। ई लढाई देखो, अतरी आताताईपणा करेर छेई, आपणेन कदाचित 2 ते 3 साल लढाई करणो लागे। अतेर गव्हर्नमेंटेन फक्त, अतेर शासनेन फक्त आपण रेफर करो करन केवळ लागे वाळ छ आपणे कना।
महान तपस्वी रामराव महाराज की। अरे असे कसे देखताय?
असे कसे देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. आमच्या गॅजेटमध्ये आदिवासी आहे, म्हणून महाराष्ट्र शासनाला मला ठणकावून सांगायचं आहे की तुम्ही एका भावाला जर सख्या आईची वागणूक द्याल आणि दुसऱ्या भावाला जर मावशीची वागणूक द्याल, तर हा बंजारा समाज खपवून घेणार नाही, लक्षात घ्या. या महाराष्ट्राच्या लोकांना, या भारतातील लोकांना सांगायचं आहे, या गोर बंजारा समाजाचे या भारतातील लोकांवर अनंत उपकार आहेत. सात जन्म जरी या लोकांनी आपले उपकार फेडण्याचे प्रयत्न केले तरी हे लोक आपले उपकार फेडू शकत नाही, लक्षात घ्या. ज्या ज्या वेळेला या देशामध्ये दुष्काळ पडला, ज्या ज्या वेळेला या देशामध्ये अनेक संकट आले, त्या त्यावेळेला आपल्या लोकांनी या लोकांना अन्नधान्य पुरवून, या लोकांना जीवन जगवून, त्यांना जिवंत आमच्या लोकांनी ठेवलंय. मार भाई सगळ्या करतो, अरे आतेर लोकोना बाटी खराताईन जीवतो रखाडो आपलो समाज, आपलो समाज आता आज कोनी तो आतेरे लोकोना मुंडेना चव दिनो तो आपलो समाज छ। या भारत देशातील लोकांना मीठ खाऊ घातलेला हा समाज आहे. या भारत देशातील लोकांनी या गोर बंजारा समाजाचा मीठ खाल्लेला आहे. म्हणून या देशातील लोकांना मला सांगायचं आहे की ज्याचं तुम्ही मीठ खाता त्यांच्याशी जरा नीट वागा, नाहीतर एकदा जर आमची सटकली तर मग मागचं पुढचं आम्ही पाहणार नाही. म्हणून माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, मला तुम्हाला सांगायचं आहे की लढाई एका दिवसाची, दोन दिवसाची नाही, ही लढाई वर्षभराची नाही आहे, ही लढाई 5-7 वर्ष लागणार आहेत. म्हणून भावनेच्या भरात होणार नाही, भावनेच्या भरात चालणार नाही. आपल्याला जरा शांत ठेवून सगळं करायचं आहे. मार तमेन कळच जरा, आपण याडी बाप आपण आशीर्वाद देतुणा केलागे की ताळो स्लो रखाड। मार भाईयो, जरा ताळो स्लो रखाडो, मन मालम छ, उपरेती तडको तपरो छ, पण आपणे बेटबेटार जिंदगी मार जर तडको हटार विय, तर आज आपणे तडके बेसू लागे हरदर रखाडो। कारण म्हणून मला या देशातील लोकांना, या महाराष्ट्र शासनाला मला सांगायचं आहे, हैदराबाद गॅजेट आहे तर आता निघालंय, पण आम्ही जेव्हा लहान होतो, आमच्या आजोबांनी पंजोबांनी देखील ही एसटी आरक्षणाची मागणी पूर्वीपासून केलेली आहे. आणि आमचा समाज आधीपासून आदिवासी आहे, आदिवासी आहे, पण आमच्या सोबत इथल्या सरकारने घात केलाय आणि घात करून आम्हाला एसटी मधून बाहेर काढलेला आहे. आणि या महाराष्ट्राला काय पुरावे हवे? 1871 ते 1952 पर्यंत आपला समाज हा आदिवासी होता, हे जग जाहीर सगळ्या लोकांना माहित आहे. 1931च्या 1931च्या जनगणनेमध्ये आपला समाज आदिवासी आहे. CP and बेरारच्या नोंदीमध्ये आपला समाज आदिवासी आहे आणि आदिवासी असल्यामुळे या भारतातील कोणाची ताकद नाही आम्हाला ST आरक्षणापासून कोणी रोखू शकेल. मार भाईयो, सगासेण गणगोतो, मार तमेन केणो जरा ध्यान देन सांभळो, तम सांभळे तो बोलता ना तो सांभळ सकाळे. मार तमेन केणो छ, अरे कतराक दन साटा तोडेवाळ छा, कतराक दन रोडेर काम करेवाळ छा, कतराक दन खोदेर काम करेवाळ छा। अरे भाईयो, आबी समाज जागो छ, अब मातेरो न भेजेरो काम करा, ताकतेरो काम करन सारी जिंदगी बर्बाद वेगी छ आपण। मातेरो काम करू लागे, भेजेरो काम करू लागे, तोही आरक्षण मळेनी तो आरक्षण मळेवाळो छेनी। मला तुम्हाला सांगायचं, माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, आपल्या समाजाची परंपरा वेगळी आहे, आपल्या समाजाचं खाणं पिणं वेगळे आहे. आणि आदिवासीची ओळख काय सांगता, मी सांगतो तुम्हाला, आमचा समाज किती आदिवासी आहे. या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये दोनच प्रकारचे प्राणी फक्त रक्त पितात आणि रक्त खातात. एक म्हणजे वाघ सिंह आणि दुसरा म्हणजे हा गोर बंजारा समाज. म्हणून अरे मला या महाराष्ट्रातील, या भारतातील लोकांना सांगायचं आहे, अरे हा समाज रक्ताची सळई करून खाणारा समाज आहे. यापेक्षा आदिवासीचे लक्षण काय असू शकतात? एक जग जाहीर आहे. मला सांगायचं आहे, कोणता रे हा ओरिजिनल आदिवासी रक्त पितो का खाता? ओरिजिनल आदिवासी पण रक्त खात नसेल, पण आम्ही रक्ताची भाजी बिना मसाल्याची आणि बिना तेलाची, ती वॅक्सिन आहे, वॅक्सिन। म्हणून एके भाटार माईती बकेरन पाडेवाळो, ठोकरेती सस्यानो मारेवाळो आपलो समाज आणि हीच आदिवासी लक्षण छ। हमार नायक काशीनाथ भिया ओन आंगडीच कळगो तो की आपणे जातीर, आपणे समाजेर ओळख टकन रही चाय, संस्कृती टकन रही चाय, होळी टकन रही चाय, दिवाळी टकन रही चाय, तीज टकन रही चाय, दसरी चाय, हमार पेराव टकन रही चाय। ई नायक काशीनाथ भियान कळगो तो, जना वो गोर शिकवाडी माध्यमेती ई संस्कृती पर काम कीधो। आणि आज वो वेळ आवगी। आता आम्हाला लोक विचारतात की तुम्ही बंजारा आहात तर आदिवासी कशावरून? मार भाईयो, सगासेण गणगोतो, तम तेलंगणार बाजून रेरे छो, ओतेर छोरी ST माय छोरी आत लाय तो विजयम जल्दा आवच, आणि आतेर छोरी ओत चलगी तो दुसरोच काय तो भेजा आवच।
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा ATN Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा।